नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज 3 ते 3 ठिपक्यांची खूपच सुंदर अप्रतिम रांगोळी काढणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. असे 3 डॉट आपल्याला आडव्या लाईनमध्ये आणि उभ्या लाईनमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मधल्या ठिपक्याच्या भोवती आपल्याला असं गोल काढून त्या गोलच्या भोवती 4 गोल आपल्याला याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत आणि या 4 गोलमध्ये परत आपल्याला 2 लाईन याप्रमाणे मारून घ्यायचे आहेत. वरच्या गोलप्रमाणेच मधल्या 2 लाईन मारून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. आणि आता मध्यभागी जे 4 गोल तयार झालेले आहेत बाहेरच्या साईडला ते त्यामध्ये आपल्याला लाल रंग भरायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच रांगोळी आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतात आणि तुमच्या कमेंट्समुळेच मला असा उत्साह येतो की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप उत्सुक असते. आणि तुमच्या कमेंट्स वाचलं की असं वाटतं की रांगोळीचं काहीतरी पारितोषिक आपल्याला भेटलेलं आहे आणि मी रिप्लाय पण देण्याचा प्रयत्न करते सर्वांना, तरी पण कोणी राहून जातं रिप्लाय न करता. मध्यभागी जो गोल आहे त्यामध्ये पिवळा रंग टाकायचा आहे. 4 साईडचे जे गोल आहेत त्याच्यामध्ये जे जागा आहे ते आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढून घ्यायची आहे. आणि या डिझाईनमध्ये आपल्याला पांढरा रंग टाकायचा आहे. माझं काही चुकत असेल तरी पण तुम्ही कमेंट करून सांगत जा. आणि आता जे 4 गोल आहेत त्याची मध्यभागी जागा धरायची आणि एक लांब लाईन मारायची आणि त्याच लाईनच्या बाजूला त्याच्यापेक्षा कमी उंचीची लाईन मारायची आणि त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा कमी, याप्रमाणे 4 लाईन मी मारलेल्या आहेत मोठ्या लाईनला सोडून. आणि दुसऱ्या साईडला त्याचप्रमाणे अशा लाईन मारून घ्यायच्या आणि ह्या लाईनच्या टोकावरती आपल्याला जाडमध्ये डॉट टाकायचा आहे पांढऱ्या रंगाचा.
याचप्रमाणे लाईन आपल्याला चारी बाजूने मारून घ्यायच्या आहेत. मध्यभागी मोठी लाईन मारायची आणि त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा कमी उंचीची आणि त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा कमी अंतराची लाईन मारायची. आणि समोरच्या साईडला मोठा गोल टाकायचा त्याच्यावरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. याप्रमाणे आपण चारी बाजूंना मारून झालेला आहे आणि जो मधला पिवळा रंग टाकलेला गोल आहे त्यामध्ये आपण स्वस्तिक काढणार आहोत. याप्रमाणे स्वस्तिक काढायचे आहे आणि ही सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असंच नवीन रांगोळी घेऊन. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.